तांदुळवाडी पुलाजवळ पाठीमागून दुचाकी धडकल्याने पायी चालत जाणाऱ्या तरुणाचा मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी पुलाजवळ सोलापूरकडे पायी चालत निघालेला प्रशांत अरुण देवरे, वय वर्ष एकवीस, राहणार निंबाळा, तालुका जिल्हा धाराशिव या तरुणाला पाठीमागून वेगाने येणाऱ्या दुचाकीस्वाराने धडक दिल्याने गंभीर जखमी झाला. सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात त्याला उपचारासाठी दाखल केले, मात्र त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. ही घटना सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी पुलाजवळ ही घटना घडली आहे. जखमी तरुण हा तांदुळवाडी गावाजवळील पुलाजवळून पायी चालत निघाला होता. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास पाठीमागून येणाऱ्या दुचाकीच्या धडकेत तो जखमी होऊन रोडवर पडल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. यात तो बेशुद्ध झाल्याने त्याला नातेवाईक रामा घागरे यांनी उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.